अ, नमस्कार. अ, महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेमध्ये सध्या अ, अनेक प्रकारचे जुने ज्येष्ठ कलावंत अ, अजूनसुद्धा अ, खरोखर अ, अगदी बुद्धीनं तल्लख आणि अ, तमाशा परंपरेला प्रेरणा देत राहणारे आहेत.
नमस्कार.
मी बी डी चव्हाण सर पेड यांच्या घरी आलो आहे. पिंटू कांबळे माझ्याबरोबर आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचे महाराष्ट्रातल्या अ, लोकनाट्य तमाशात सध्या दुर्लक्षित असणारे असं ज्यांना म्हणू आपण की ज्यांनी अ, अ, लेखणी सम्राट गणपत विमाने चिंचणीकर यांच्या तमाशा फडात एकोणीसशे पंच्याऐंशी सालानंतर ब्याण्णव सालापर्यंत खूप मोठं अ, त्यांनी काम केलेलं आहे आणि वे- त्याच्या अगोदरही त्यांच्या वगात काम केलेलं आहे. स्वतः रचनाकार आहेत, लिहितात, गवळणी लिहितात, त्याचबरोबर कृष्णाची गवळण ते लिहितात आणि त्याचबरोबर वगनाट्यात जवळजवळ अठ्ठावीस त्यांनी लिहिलेली आहेत आणि खूप गाजलेलं आहे. बापू नमस्ते.
हं, नमस्कार.
तुमच्या आयुष्याची लहानपणापासूनची सुरुवात कशी झाली जरा सांगा.
लहानपणाची सुरुवात बघा, मी चौथीला शाळेला होतो. चौथीला शाळेला असताना या शंकर गुरुजींनी वारले ते शंकर गुरुजींनी एक नाटक बसवलं,
हं, हं, हं.
हं.
दारूची नशा संसाराची दुर्दशा. त्या नाटकात मी मला काम दिलं आणि त्यावेळेला एक गाणं लिहिलं होतं, ते काही सगळं येत नाही मला, पण शाळेतल्या पोरी आणि पोरांची नाव मीच लिहिलं.
हा हा हा. तुम्हीच लिहिलं? मग तेवढ्या शाळेत चौथीत?
चौ चौ चौथीत
मग ते कसं काय तुम्हाला कोणी सांगितलं असं लिहायला, कसं सुचलं कसं?
काय नाही आपल्या मनात सकू धोंडू कोंडू गुंडू पांडू चेंडू येडे शाळेचे कला पथक पाहण्या चला चला चला, येडे शाळेचे कला पथक पाहण्या चला चला चला. उपजच लहानपणापासून ते पीटीचा
मग तुमचे वडील वगैरे काय होते का कलावंत?
वडील आमचे फार कलावंत, वडिलांनी माझ्या तमाशा काढला होता
होय, होय.
असं असं हां,
आणि तो कसला चार दोन माणसाचा कलावंत होते.
असू दे, पण ते पण कलावंतच होते, लोक कलावंत होते.
मग ते आमच्या वडिलांच्या तमाशात तुम्हाला सांगतो, भुजंग म्हणून होता आमच्या भाट समाजातला, तो चांगला कलाकार होता.
हां. हो.
मग वडिलांनी आमच्या कलाकार गोळा केले, कोंडीबा शिकलगार त्याचा
हं, हं.
तो वडिलांच्या तमाशात, पुन्हा बंडू गुरव सूर धरायला, हे सगळं. आणि बाळकू गोंधळी आणि कोंडीबा गोंधळी. मग बाळकूच्या जोडीला किसन गोंधळी म्हणून होता, या ते तिकडे राहायला गेला पेठला.
हां.
मग ही दोन नाचे लुगडं नेसून.
स्वातंत्र्यापूर्वी तुमच्या वडिलांचा तमाशा होता पारावाचा आणि त्यावेळी वडिलांच्या तमाशात काम करणारी माणसं कोण होती हे अजून सुद्धा तुम्ही सांगताय.
होय.
ह्याच्यासारखं मोठं आहे. आणि लहानपणी कलेची आवड तुमच्यात होती, शाळेत आवड होती. मला सांगा, राजघराण्यामध्ये भाटगिरी करणारे किंवा काय जरी मराठा कुटुंबाशी रिलेटेड असणार असं भाट समाज आणि अशा या समाजामध्ये जन्माला आलेले आणि कलेसाठी आपलं जीवन समर्पित करणारे बापूंचे वडील आणि स्वतः बापू, मग शाळेत तुम्ही काम करायला लागला, ते लिहिलं गाणं आणि पुन्हा ती वाढत कशी गेली कला?
हां, ती वाढत अशी गेली. सहावीला गेलो मी. सहावीला गेलो त्यावेळेला काहीतरी लिहायला लिहित होतो मी. मग हडदरे गुरुजी होते आम्हाला, त्यांनी माझ्या पेष्टात लात घातली.
हम्म.
ही म्हणले पुढं काय चाललं आणि तू काय करतोयस? म्हणजे तेच गाणंच लिहिलेलं त्या.
हम्म.
ठेवते धाक, अभ्यासाकडे लक्ष दे. मग झाल्यानंतर पुन्हा सहावीला गेलो. सहावीला गेल्यानंतर सेनापती नाथा शेंडगे, आमच्या गावचे बाबूराव काका म्हणजे क्रांतीवीर, त्यांच्याबरोबर मी फिरत होतो. ते मला माहिती द्यायची, असं बाबा आपलं गाव आहे, तसं गाव आहे, असं सांगायचे मला. मग सेनापती नाथा शेंडगे आद्य क्रांतीवीर, ते वगनाट्य मी सहावीला असताना नेलो आणि ते वगनाट्य असं गाजलं, आपल्या पेडच्या यात्रेत केलं आणि त्यात मी सेनापती नाथा शेंडगेची मीच भूमिका करत होतो.
पुढं केलं काही दिवसानं.
काही दिवसानं पुढं केलं.
हां.
मग पेडची माहिती सगळी त्यात देत होतो गावाची. म्हणजे आमच्या गावचं उंबरदरा पाच खोरा तट आहे चौफेरा, पेडभोवती नाईक सारे पारा करती, नायकांचे नौजवान हत्तीपरी चालती छान, गुंड लोक सारे लट लटती, पडका माळा जिल्हा वळी गावामध्ये राहते माळी, फुलमाळा देवाला सदा वाहती, ओढ्याकाठी चोखा मेळा लेझमाचा खेळ खेळा, वरातीच्या पुढे ते प्रेम नाचती.
अरे वा.
लागला मातंगाचा वाडा सोडला मोठला नाडा, शिंकी साळूची तिथं तयार करती, लागला चांभाराचा वाडा शिवला रेशमाचा जोडा, कोल्हापुरी चप्पल नारी तिथं शिवती, लागलं सुताराचं मॅट येऊन पडली कुरी साठ, बेरं घालून सुरी कुऱ्या सारी घेऊन जाती, लागला लागली लावाराची आळी तयार केली खुरपी वेळी, सुरुंगाच्या पारला पाणी पाजती. हे असं बैलाचं पेडवरचं रचना केली.
म्हणजे पेडवरच रचना केली तुम्ही, लावणीच केली ती.
पुन्हा लावणी आणि पुन्हा मग म्हटलं आता तुला सगळं फिरून जावतो.
हां.
गावाच्या उत्तरेला हुंबरदरा, जवळच उभा खोरा, दोन्हीच्या मध्ये तलाव बांधला, कापूर गंगेचा झरा, बाई लुगडं भिजल थोडंसं वर करा, गुडघाभर पाण्यातून गाठू पलीकडचा किनारा, वाण्याच्या मळ्यातून चढू किंदरवाडीच्या शिखरा, विठ्ठल मंदिरात दर्शन घेऊ, जुगेंदर बाबाला मानाचा मुजरा, जवळच मकाईचा खोरा, मंदिरात विचार करू सारा, माझा जीव बसलाय खरा, गाठू तामखडी गाठू तामखडी, जवळ दक्षिणवाडी जावतो पोसेवाडी, एसटी जात उतरू दे जोडी.
हम्म. अरे वा.
मग ही बघ खानापूर आमचं, नारी सोड मनातली आडी, घेतो जरतारी साडी, जिरगे फोटो स्टुडिओमध्ये फोटो काढू ठीक दिसल जोडी. मग धरू खानापूर निपाणी गाडी, भडकेवाडी घाट नागमोडी, विजयनगरमध्ये थांबल गाडी, मंदिरात थांबू दोन घडी, जाऊ दे चुकू दे गाडी, ती चालल्या तासगाव बनवडी, आता चालवायची पायाची गाडी, मग पिराच्या दऱ्यातल्या बघ पाण्याची होडी. माझं घर तिथं आहे.
हां.
पायी उचल थोडी, पायी उचल थोडी, आली भावाची गाडी, रतन थैमल्याची जोडी, पाहिली भावानं आपली जोडी ग सावर, फाटल जरतारी साडी.
वा.
नारी नाही केली नबाड लबाडी, शाहीर रामहारी भाटची बाळ बोबडी, शिवा संभाजीची जोडी, रोज नव्या चाली काढी, आठवण येईल तुला घडोघडी, मग खरी वाटेल या शाहीरच्या प्रेमाची गोडी. राम राजाराम भावाची जोडी, बंधू प्रीतीत गोडी, हीच माझी प्रीदरवाडी, पे बोरिंगचं पाणी पायपी वाकडी, कुदा मुलाण्याच्या मळ्यात ऊस खाणे हरी त्याची गोडी, तसंच घाण्यावर येऊ करून वाट वाकडी, गुळ खाऊन म्हणशील पेढा एवढी होशील वेडी. दाट आंब्याची झाडी, दाट आंब्याची झाडी, कार डोंगर थडी, न्यारी द्राक्षाची गोडी, तुला धावतो भवानीची खडी, पाच खोऱ्याच्या वर धोंडवाडी. आता पाच खोऱ्या यांचं इथं आता.
हं.
आणि हे बघ, धोंडवाडी म्हणशी बिनशील आता आपल्या दोघाला मारतील कुत्र्यागत. ते जाधवाचं गाव आहे, ऐतिहासिक गाव, त्यांनी गावाचं नाव बदललंय, धोंडेवाडीचं नाव बदललंय.
हं. हं.
धोंडेवाडी नवीन नवीन गाव ते किल्लापूर, चल मोहर, नरशेवाडीत जावतो म्हसोबा मंदिर, विठ्ठल शेठचं पुण्यथोर, दऱ्यात बांधले शिवमंदिर, झाले सरपंच सुधारले नरशेवाडी नगर, धाकटी घोटी थोरली घोटी दोन गावचा शेजार, जवळच कच्चरवाडी, घाटाच्या खाली चल धावतो कुर्ली आणि पार, धामणी पाडळी बामणी हातुरणीच्या पुढं आतनूर, महात्म हो नाहीच, महात्म हो नाहीच, रान डोंगराच रक्षण भक्ताच, हात हो नाहीला आपण जोडू, राग मनातला सगळा सोडू.
हं. वाह!
विसापूर गोटवाडी मांजरडा रूढ लोड बलगवड बस्तवड, बस्तवड्यापासून गाडी गाडी सुटली वायपाळ भिवघाटाकडं, आंजणी सावळज गवरगाव मोराळ्याच्या पुढं पेड, आणि पेडत नाताजी शेंडग्याचं आहे तीन राजवाड. आता सुटल कोड, आता सुटल कोड, आता सुटल खोड, पाच पंचा पुढं जरा बोल गोड, फुलं मिळतील सांभाळ झाड, वेली होऊन दे मला जोड. चालू आहे का?
हां. हो.
हे बघा माझ्या मित्रांनो, माझ्या रसिक बांधवांनो, स्त्री जात ही आहे कशी, तर तुम्हाला एक मला सांगायचं आहे. आता ज्या माऊली बरोबर तुमचं तांदूळ गावानं टाकलं, पाच पंचाने येऊन तांदूळ टाकलं, नातेवाईकांनी तांदूळ टाकलं, ती तुमची घर गृहलक्ष्मी.
हो. हो.
त्या गृहलक्ष्मीला भाग्यलक्ष्मी समजा, तिची सेवा करा, तुमच्या संसारात काय कमी पडायचं नाही.
खरं आहे.
आणि हे जे आहे नटलेलं, हे तितकंच थटलेलं आहे. तिची म्हण एक आहे, the ladies kidnapping the life, this beautiful girl is poison of golden cup.
वाह!
पुरुषाच्या जीवनात नाशिवंत वास्तू वस्तू बाई आहे, पण नाशिवंत वस्तू सांभाळणारा पुरुष महान पाहिजे.
दुरून आपल्याला सोन्याचा ग्लास दिसतो, आता अमृत आहे असा भास होतो, पण जाणून बुजून माणूस सोन्याच्या ग्लासमधलं विष पिऊन मरतो. बायका मुलांना चांगलं सांभाळा. आता तुम्हाला शेवट सांगतो. म्हणे शाहीर रामहारी भाट, पाहून नारी तुझ्या नखऱ्याचा थाट, केला विचार मनाचा घट, आज मात्र घेणार प्रीतीची भेट. तुझ्या नादी लागून झाले दिवस साठ, प्रत्येक पाच दिवसाला लावली हजाराची वाट. आणि हे जर असलं खोटं तर बीडी चव्हाण सराला विचार नीट. गणगोत्र जिव्हाळा सोडून धरली तुझी पाठ, लावली जीवनाची वाट, असा बाईचा नाद वाईट. मी फसलो म्हणून तुम्ही कोणी फसू नका, विचार करा नीट. माझे पेडगाव माझे पेडगाव सखे देनात ठेव, शाहीर रामहारी नाव. झालं बायकांच्यात पायात दाव, अशी कित्येकानी सोडली गाव.
हम्म.
बाईच्या नादाला लागणाऱ्या माणसाला गाव सोडावं लागतंय. आपण फसलो म्हणून दुसऱ्याला फसवायचं भानगड करायची नाही, दुसऱ्याला चांगलं वळण लावलं पाहिजे.
काय नाही.
मग ही बघा सातवी पास झाली छकड लिहिलेली
ही छक्कड तुम्ही सातवी पास झाल्यानंतर साधारणपणे एकोणीसशे साठच्या अगोदर लिहिलेली आहे.
तुम्हाला सांगतो की बासष्टला हां
बासष्टला लिहिली. बरं, बासष्टला लिहिली त्यावेळेस तुम्ही नुकतंच काहीतरी कुठल्या तरी छोट्या तमाशा फडात घेतला होता, भाग घेतला होता सुरुवातीला सांगितलंय. कुणाच्या पहिल्यांदा सुरुवातीला म्हणजे घाटनांद्रेकरांच्यात गेला होता तुम्ही.
घाट नांदेडकर स्टार्ट
हां, तिथं तुम्ही हे म्हटली चक्कड.
म्हटलो तिथं
हां, म्हणजे ती सातवीत लिहिलेली चक्कड एक दोन चार वर्षानंतर सोळा सतराच वर्षानंतर असताना तुम्ही ती चक्कड सादर केली आणि एक प्रतिसाद तुम्हाला मिळायला लागला आणि पुन्हा तुमचा तो विस्तार सगळा वाढत गेला.
प्रतिसाद असा मिळायला लागला. पिंटूला विचारा की तमाशात उभा राहिलो की बाकीच्या तमाशगिरांनी बाजू दिली पाहिजे या वयात.
नाही, हे आम्हाला आता दिसतंयच, जाणवतंय तुमचं पाठांतर, बुद्धी,
आणि सावळ सावळजला तमाशात नेलं म्हणजे बापू जरा उभा राहावा. पुढं गेलो, नमस्कार केला. बाई म्हणलं मी म्हणणार आहे काही येडं वाकडं माझ्या तोंडात नाही ती सहन करून घ्यायचं.
हा मोठेपणा.
धर्मामुखी बहीण मानतो, अंतर तीळ मात्र नाही, माते परी प्रीत करीन शोक का करशी माई.
वा.
आता त्या सावळजमध्ये जवळजवळ चार पाच हजार रुपये बक्षीस मिळालं दहा मिनिटातच एक चक्कर म्हटल्याबरोबर.
हो.
पुन्हा तुम्हाला सांगतो गावात कार्यक्रम, सावळजच्या कार्यक्रमाला जातो, पण माझी चक्कर चालू झाली बंद झाली, आणखी एक होती बापू, आणखी एक होऊ दे, आता नको दमलोय मी म्हणलं, दमलं नरड. आणि पाणी विचारा की पाच मिनिटाला पाणी स्टेजवर प्यायला लागतं या, पाणी प्यायल्याशिवाय आवाजाची लेवल बसत नाही.
बापू, तुम्ही खूप मनापासून बोलताय. तुमच्या या ऐंशी पार करून चौऱ्याऐंशी वय असताना सुद्धा तुम्ही एक जातीवंत कलावंताचं रूप तुमचं दाखवताय आणि तुम्ही शासनाच्या खरोखर खूप शासनाच्या गौरवापासून, कौतुकापासून दूर आहे असं मला वाटतंय. तुम्हाला राज्य पुरस्कार एखादा खरोखर का तुम्ही पोचला नाही आहे? तर आम्ही सातत्यानं हा तुमच्या सगळ्या विचार, मला तर तुमची सगळी वगनाट्यातले संवाद, तुमच्या सगळ्या चकडी, तुमच्या सगळे गण गवळणी, तुम्ही कृष्णाच्या लिहिलेल्या गवळणी ह्या सगळ्या महाराष्ट्रापर्यंत काही दिवसांनी पोचवायच्या आहेत महाराष्ट्राच्या सगळ्या रसिकांना. आणि त्यांची गुरुपरंपरा जी आहे की बाबाजी साठे आणि त्यांच्या बाबाजी साठेंचे गुरु जे आहेत नाना रामचंद्र यांचा प्रवास आपण पुढच्या ह्याच्यामध्ये पाहायचा आहे.
नारायण.
आणि बापू नक्की तुमच्याशी आपण भेटूया. हां, आणि नक्की, आणि मी येणार आहे पेडला पुन्हा.